खानाचा युद्धाचा प्रसंग, असामान्य शौर्य महाराजांचं. महाराज 18,306 दिवस जगले. बालपणाचे 4,000 दिवस वजा करा, उरलेलं आयुष्य युद्धामागून युद्ध, लढाया मागून लढाया, आणि जवळपास प्रत्येक वेळा यमराजाचा पराभव हे सूत्र ठरलेलं. परंतु अफजल खान वधानंतर मराठ्यांची व्याप्ती, पराक्रमाची व्याप्ती जगामध्ये पसरली. सेतू माधवराव पगडी, कैलासवासी सेतू माधवराव पगडी या घटनेचं वर्णन करतात. हीच ती घटना, याच दिवशी मराठ्यांना सत्वाची जाणीव झाली. हीच ती घटना, याच दिवशी मराठ्यांचा आत्मविश्वास खऱ्या अर्थानं दुणावला. हीच ती घटना, याच दिवशी खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवल्या गेली. तो दिनांक होता 10 नोव्हेंबर 1659. तिथी होती मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी, शालिवाहन शके 1581. खरं म्हणजे या तीन वाक्यामध्ये अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूलाही आम्ही नामोहरम करू शकतो. तुझा आहे तुझ्या पाशी. मराठ्यांच्या ताकदीचा अंदाज मराठ्यांना पहिल्यांदा झाला. आणि त्यानंतर जी घोडदौड सुरू झाली आपण ती प्रत्यक्ष या डीव्हीडी मध्ये ऐकाल. जगाच्या पाठीवर हे अनेक स्वामीनिष्ठ सेवक जर कुणाच्या संगी असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव अग्रेसर आहे. ही सोपी गोष्ट नाहीये की पकडले गेलो तर 2 तासात मारले जाऊ ही जाण आहे. तरी वीर शिवाकाशीत त्या पालखीमध्ये महाराजांचा पेहराव धारण करून बसण्याचं धारिष्ट्य दाखवतात. माहिती आहे, हे सोपं नाहीये. एक वेळा शक्य आहे. ही कदाचित बालपणापासूनचा मित्र राहिला असता, महाराजांच्या बरोबर आठवणींची गुंफण राहिली असती तर कदाचित ते मान्य करण्यासारखं आहे. ओळख किती दिवसाची? दिनांक 28 नोव्हेंबर 1659 तेव्हा ओळख. आणि बलिदान दिनांक 13 जुलै 1660, एक वर्षही झालं नाही. आणि म्हणून कुठली अशी जादू होती, कोणती ताकद होती की आपण मेलो तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे, ही जाण सर्वसामान्यांच्या मनात होती. किंवा पांढरपाणीच्या ठिकाणी आल्यानंतर जेव्हा सिद्धी मसूदच्या फौजा दौडायला लागल्या, अस्वस्थ झालेल्या.
बाजी महाराजांना म्हणतात, महाराज, मी ही खिंड घोडखिंडा रोखून धरतो. बाजींच्याच शब्दात सांगायचं झालं, दोन प्रहर पावे तो गनिमास खिंड चढू देणार नाही. विशागडी पोहोचल्यानंतर तोफांच्या इशारती करणे. रक्तबंबाळ अवस्थेमध्ये कित्येक जखमा दिसतायत, यमराज समोर दिसतोय, असंख्य मावळ्यांचे शव समोर दिसतायत आणि त्यानंतर सुद्धा तोफांचे आवाज येत नाहीत. जणू काही बाजी त्या यमराजाला सांगत असेल, यमराजा, तू परत जा, माझा स्वामी अजून गडावरती पोहोचला नाही. ही स्वामी निष्ठा हीही आपल्याला त्या व्याख्यानांच्या रूपाने बघायला मिळेल.